जिल्ह्यातील अवैध गर्भलिंग तपासणीच्या रॅकेटनं समाजमनाला हादरवून सोडलंय. या प्रकरणातील सर्व दोषींवर एमओसीएसह कठोर कारवाई करण्याची मागणी हिंदू जनसंघर्ष समितीनं केली आहे. बोगस डॉक्टर, दलाल, एजंट यांच्या जाळ्यात अडकलेल्या या अनैतिक व्यवहाराविरोधात आज निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना निवेदन देण्यात आलं. जिल्ह्यात उघडकीला आलेल्या अवैध गर्भलिंग तपासणीच्या मोठ्या रॅकेटनं पुन्हा एकदा मानवी संवेदनांना तडा दिलाय. बोगस डॉक्टर, दलाल, एजंट आणि स्थानिक जाळ्यामध्ये चालणाऱ्या या गुन्हेगारी व्यवहाराविरोधात हिंदू जनसंघर्ष समिती पुढे सरसावली आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींवर एमओसीए अंतर्गत गुन्हा नोंदवावा, तसंच भविष्यात अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये त्वरित एमओसीए लागू करण्याचे आदेश द्यावेत, अशी समितीची मागणी आहे. यासोबतच सर्व सोनोग्राफी केंद्रांची तातडीने तपासणी, बिनपरवाना केंद्र तत्काळ बंद, पोर्टेबल सोनोग्राफी यंत्र जप्त, सोशल मीडिया नेटवर्कवर कडक कारवाई आणि दोषी डॉक्टरांचे वैद्यकीय परवाने निलंबित करून तातडीनं प्रस्ताव पाठवणं या सर्व मागण्या निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. समितीनं मुलगी नको म्हणून तपासणी करून घेणारेही तितकेच दोषी असल्याचं स्पष्ट करत लिंग निदान करून घेणाऱ्यांवरही समान कठोरतेनं गुन्हे नोंदवावेत अशी ठाम भूमिका मांडली आहे. यावेळी बोलताना हिंदू जनसंघर्ष समितीचे अभिजित पाटील म्हणाले की समाजाला पोखरणारा हा गुन्हा केवळ डॉक्टर किंवा दलालांचा नाही, तर मानसिकतेचा आहे. मुलगी जन्माला घालण्याला घाबरणारी कुटुंबही गुन्हेगार आहेत, म्हणूनच सर्वांवर समान कठोर कारवाई झाली पाहिजे. या प्रसंगी आनंदराव पवळ, कविराज कबुरे, महेश पोवार, स्वप्नील पोवार, प्रवीण पोवार, किरण पाटील, यशवंत माने आदी कार्यकर्ते उपस्थित होते.